नमस्कार मंडळी, सातारा आवाज या विशेष कार्यक्रमात मी गुरुनाथ तुमचं स्वागत करतो. खरं तर लोकसभेचा बिगुल वाजलेला आहे, लवकरच आचारसंहिता जाहीर केली जाणार आहे. एकूणच सातारा लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या माध्यमातून नक्की दावेदार कोण असणार, कुणाची नावं निश्चित केली जाणार, या संदर्भात आता चर्चांना उधाण आलेलं आहे. एकूणच सर्वांना उत्सुकता लागली आहे की सातारा लोकसभेचे उमेदवार असणार कोण.
गुडघ्याला बाशिंग बांधून काही मंडळी आपली उमेदवारी आपणच जाहीर करत आहेत. काही दिवसांपूर्वी महाविकास आघाडीच्या माध्यमातून मेळावा झाला, बैठक झाली, यामध्ये देखील अधिकृत असं नाव समोर आलेलं नाहीये. त्यांच्यामधील मतभिन्नता देखील प्रश्नांकित करून जात आहे. सोबतच महायुतीमध्ये देखील हाच प्रश्न आहे. इच्छुकांची मांदियाळी निश्चित आपल्याला दिसून येत आहे, मात्र पक्षश्रेष्ठींकडून जोपर्यंत आदेश होत नाही तोपर्यंत नेमकं कुणाचं एकाचं नाव हे अधिकृत असं मानलं जाणार नाही. मात्र यामध्ये ज्या कोणाचं नाव सर्वानुमते ठरेल महायुतीमध्ये त्याच्या पाठीशी आम्ही ठाम राहणार आहोत आणि अबकी बार चारशे पार हा नारा सिद्ध करणार आहोत अशीच भूमिका दिसत आहे. सातारा लोकसभेच्या अनुषंगानं श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या नावाला अधिक पसंती दिली जात आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमध्ये तितकासा सबळ उमेदवार कोण असावा या अनुषंगानं पवार साहेबांची भूमिका देखील महत्त्वाची राहणार आहे. या सगळ्या घटना घडामोडी घडत असताना सर्वसामान्य मतदाराकडं नेमक्या पद्धतीनं झालेल्या राज्याच्या या वाटाघाटी आहेत किंवा राजकीय भूमिका आहेत आणि एकमेकांच्या संदर्भातली खेचाखेची आहे, फोडाफोडी आहे, या सगळ्या गोष्टींचा लोकसभेच्या या निवडणुकांमध्ये कस लागणार आहे असंच चित्र सध्या पाहायला मिळतंय. सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत सगळेच जण आहेत. कार्यकर्ते कंबर कसून बसलेले आहेत, प्रचाराच्या तोफा धडाडणार आहेत, एकमेकांवरती खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी देखील होणार आहे. प्रशासन देखील निवडणुकीसाठी सज्ज झालेलं आहे, सर्वतोपरीनं त्यांचा देखील प्रयत्न सुरू आहे. सातारा आवाजच्या माध्यमातून लोकसभेच्या एकूणच निवडणुकीच्या या रणकंदनावरती धडाडणाऱ्या तोफांवरती आपण बारीक लक्ष ठेवून असणार आहोत आणि याचा सगळ्याचा लेखाजोखा आपण घेणार आहोत. काय होणार आहे एकूणच येत्या काळात याकडं आपलं लक्ष राहणार आहे. तोपर्यंत या कार्यक्रमामध्ये मी गुरुनाथ तुमची इतर रजा घेतो. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि पाहत राहा Guruchya batmya. नमस्कार.